नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघू शकतात आता वातावरणामध्ये चेंजेस होत आहेत. म्हणतात संक्रांत झाली म्हणजे तीळ तीळ दिवस वाढतो, तर तसं तसं आता उन्हाळा वाढायला सुरुवात झालेली आहे. पण अजून पूर्णपणे ऊन तापत नाही आहे आणि पूर्णपणे थंडी पण गेलेली नाही आहे. त्यामुळे हे जे वातावरण चेंज होत आहे त्याचा आपल्या शरीरावरती खूप मोठा परिणाम होत असतो आणि सर्वात आधी तर लहान बाळांना घेरतात. तर आमच्या इथं सुद्धा तेच झालं आणि शचीची आता अचानक तब्येत खराब झाली. तब्येत म्हटलं म्हणजे तिला हमेशा सर्दीचा त्रास तर असतोच, तर आता आज तिला एवढा त्रास होत होता की शेवटी तिला नेबुलायझर आणावं लागलं लावायला. रात्रभर ती झोपली नाही. शेवटी तिला सकाळी नेबुलायझर आणलं, थोडा वेळ वाफारा घेतला आणि आता कुठं ती शांत झोपलेली आहे. चला तर आता मी माझे कामं आवरून घेते. सकाळी सकाळी आंघोळीच्या आधी आज टेरेस साफ करायचा विचार आहे, कारण खूप दिवस झाले टेरेस साफच नाही केला. त्यात तात्यांनी गार्डनिंगचे कामं वगैरे केले तर पूर्ण जे माती वगैरे रेती वगैरे सामान आहे ते सुद्धा आता टेरेसवरतीच होतं, कारण खाली जर केलं तर खूपच घाण होते आणि त्या शचीसुद्धा वळवळ करते. पण टेरेसवरतीच ते सामानसुद्धा पसरलेलं आहे. बाकीचं सुद्धा खूप आवरचीवर करायचं आहे. काही जे झाडं आहे त्यांचे पानं वगैरे सुद्धा खराब झालेली आहे, ते सुद्धा व्यवस्थित साफ करायचे. आणि खूप दिवस झाले टेरेसकडे लक्षच नाही, कारण खालखालचं आपण साफ करतो आणि तुम्हाला माहिती आहे दुकानामुळे माझी इकडे तिकडे पळपळ चालूच आहे, त्यामुळे टेरेसकडे लक्षच देणं होत नव्हतं. शेवटी आज शची झोपली आणि आंघोळीला उशीर झाला, तर म्हटलं चला आता आंघोळीला उशीरच झालेला आहे, त्यामुळे आधी टेरेस साफ करून घेते, नंतरच आंघोळ करेल. तर आता आली मी वरती आणि आता आपण बघू शकता हे माझं पूर्ण टेरेस आहे. तर यावरती आपल्याला एक टँकसुद्धा दिसत असेल. तर हे जे टँक आहे हे आम्ही स्पिरुलिनाच्या प्रोडक्शनसाठी बनवलेलं होतं. तर स्पिरुलिनाचा प्लांट आम्ही टाकलेला होता. आम्ही पूर्ण 1 ते 1.5 वर्ष त्याच्यावरती काम केलं, पण आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं नाही म्हणून तो प्लांट आमचा बंद पडला आणि काही दुसरेसुद्धा काही कारणं होते, त्यामुळे तो प्लांट आम्हाला बंद करावा लागला. आणि आता ते जो टँक आहे तो तसाच पडून आहे सध्या. त्याचा उपयोग आम्ही जेव्हा माझे नणदबाईंचे मुलं वगैरे येतात ते एक स्विमिंग पूल म्हणून करतात, नाहीतर साधा तसा तो टँक पडलेलाच असतो. उलट ते एक त्रास वाढला की पावसाळ्यात त्यात पाणी जमा होतं, त्यामुळे पाणी जास्त त्यातून उपसा करावा लागतो. तर सध्या हे आहे. तर पुढे विचार चालू आहे की पुढे काही जेव्हा वेळ मिळेल, कारण आता शचीच झाली त्यामुळे शचीमुळेच जास्त टाईम जात आहे, त्यामुळे या दुसऱ्या गोष्टींच्याकडे लक्षच दिलं जात नाही आणि काही विचार करायलासुद्धा असं काही मिळतच नाही की हां आपण विचार करू आणि करू म्हणून सुरुवात करायची धाडस होत नाही आहे. तर आता बघू काय होते ते आणि काही दिवसां किंवा काही वर्षातच नवीन त्या प्लांटवरती काहीतरी रिसर्च करून सुरू करण्याचा प्रयत्न करायचा असं सुरू आहे. चला तर बघूया. चला आता बोलता बोलता माझी झाडझूडसुद्धा झालेली आहे पूर्ण.
जे टेरेस आहे ते पूर्ण साफ करून झालं. हे बघा, आपण बघू शकतात किती घाण झालेली होती. आणि आमचं कसं डायरेक्ट रोडवरती येतं आणि समोरच ग्राउंड आहे, कारण शाळा आहे तर शाळेचं मोठं ग्राउंड आहे, त्याचं पूर्ण जे धूळ आहे ते आमच्या घरावरतीच येतं, त्यामुळे खूपच धूळ धूळ येत असते घरामध्ये. साफसफाई झाली, आंघोळ वगैरे करून मी थोडी फ्रेश होतेच आहे. तर शची देखील उठलेली आहे, पण तिला आता त्रास थोडा कमी होतो आहे. तरी देखील मी काय केलं की परत परत नेबुलायझरचा उपयोग न करता आपण घरीच तवा वगैरे गरम करून त्याने गरम याने जर शेकलं किंवा आपल्याकडे हॉटपॅड वगैरे असेल तर त्याने जर बाळाच्या पाठीला आणि छातीला शेकलं तर जो त्रास होत आहे कफचा, कारण शचीला आता कफचा त्रास होतो आहे, त्यामुळे खोकला खूप येतो आहे, तर तो त्रास कमी होतो. त्यामुळे मी तेच केलं. आणि आमच्याकडे हॉटपॅड होती पण ती खराब झालेली आहे सध्या, म्हणून तवा गरम करून घेतला आणि त्यानेच तिला शेकत आहे. तर ते शेकल्याने तिला आराम देखील होतो आहे आणि सोबत सोबत तिचं जेवणसुद्धा चालू आहे. आणि ती पळायला नको इकडे तिकडे म्हणून तिनं TV लावून दिलेली आहे की TV बघ बा थोडा वेळ, कारण असं तिला आम्ही खेळण्यातच गुंतवतो. पण आता सध्या ती खूप चिडचिड करत आहे म्हणून तिला TV लावून दिलेली आहे आणि सोबत सोबत शेकणंसुद्धा चालू आहे आणि जेवणसुद्धा चालू आहे. त्या निमित्ताने कमसे कम ती शांत 5 मिनटं एका ठिकाणी बसून जेवणसुद्धा करत आहे आणि शेकूसुद्धा देत आहे, नाहीतर पूर्ण घरभर तिला जेवण भरवावं लागतं. शचीला आता थोडं बरं वाटत आहे, त्यामुळे ती आता खेळत आहे. आणि मी देखील माझे जे रोजचे कामं असतात ते करून झालेत. आणि आज दळण करायचं आहे, म्हणजे घरातलं जे गव्हाचं दळण आहे ते संपलेलं आहे, त्यामुळे थोडेफार गहू वगैरे निसून घेते आणि ते सुद्धा दळणाला देऊन देते. तर आमच्या इथं शेजारी चक्की असल्याकारणाने आम्ही चक्कीवरूनच दळण दळून आणतात. काहींकडे घरी स्वतःची चक्की असते, ते घरीसुद्धा दळतात. तर आमच्याकडे आमच्या शेजारीच असल्याकारणाने आम्ही तिथूनच दळण दळून आणत असतो. तर हे बघा, इथं मी थोडे गहू घेतलेत आणि तिथं आता दुपारच्या वेळेस थोडेसे दळून घेते आणि तिथं दळण वगैरे करून ठेवते, म्हणजे कसं वेळेवरती घाई गडबड नको व्हायला. तसं तर 2 दिवसाचं अजून पीठ आहे, तरी मी आधीच लवकर करून ठेवत असते, कारण कसं आहे वेळेवर गडबड नको किंवा लाईट वगैरे गेली वगैरे तर काही त्रास व्हायला नको, त्यासाठी आपण थोडंसं आधी घरात पीठ असलं त्याच्या आधीच दळण दळून आणत असते. आणि मुलांना बरं नसलं की आपला पूर्ण दिवस त्यातच जातो आणि त्यांना थोडंसं बरं वाटायला लागलं की ते असे खेळतात की असं वाटतच नव्हतं की ते बिमार आहेत म्हणून.
बल्ली बल्ली, हा पकडा पकडा, हा मोठी झाली मोठी झाली, हा बाय बाय, हा कसं, मश.
संध्याकाळचे सर्व कामं आवरून वगैरे आता मी झालेली रेडी. तर रेडी कशासाठी, तर आज काकूंकडे haladi kunku आहे, त्यासाठी काकूंकडे जायचं आहे. त्यामुळे छान अशी साडी वगैरे घालून मी रेडी झालेली आहे. तर हळदी कुंकवासाठी आता त्यांना मला तिथं जायचं आहे. सोबत शचीसुद्धा येणारच आहे आमच्या. तर आम्ही दोघं तिघं जण फ्रेश झालो, छान अशी तयारी केली. आतासुद्धा आता तयारी करत आहेत. आम्ही आता जाणार आहोत काकूंकडे. तर काकू आमच्या शेजारीच राहतात, त्यामुळे तिथल्या तिथंच जायचं होतं. तरीसुद्धा haladi kunku आहे म्हणून छान असं आम्ही रेडी झालो आहे सर्व सर्व तिघांनी छान अशी तयारी केली. आणि आता आलो बघू आम्ही काकूंच्या इथं. तर काकूंच्या इथं देखील हळदी कुंकवाची छान अशी त्यांनी तयारी केलेली होती. दारी छान अशी नथीची रांगोळी काढलेली होती, तसेच दरवाजासमोरसुद्धा छान अशी पदराचा काठापदराची साडी असते त्या टाईप तिथं डिझाईन होती. त्याच्यावरती हलव्याचे दागिने काढलेले होते आणि जे decoration होतं ते सुद्धा छान केलेलं होतं. गजानन महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. सोबतच आपलं जे सुवासिनींचं लेणं असतं ते सुद्धा ठेवलेलं होतं सर्व. तर असं छान काकूंनी decoration केलेलं होतं. काकूंना या गोष्टीची खूप आवड आहे. सोबतच काकूला ना नटायला खूपच आवडतं, नटायची त्यांना खूपच आवड आहे. त्यांना फक्त म्हणजे गोष्ट नवीन आली म्हणजे असं नाही की नटायचीच, कोणतीही गोष्ट जे नवीन आली ते त्यांना फक्त सांगितलं की त्यांनी घेतलीच पाहिजे. खूप हौशी आहेत त्या, प्रत्येक गोष्टीची हौस आहे त्यांना. आम्हा मुलींची देखील ते खूप हौस पुरवतात. त्यांना दोन मुलंच आहेत, मुलगी नाही आहे. त्यांना मुलीची खूप आवड होती, पण त्यांना दोन मुलंच आहेत. तर जो जो लहान मुलगा होता तो लहान होता तेव्हा त्याला मुलीसारखं सजवायचं वगैरे असं त्या काम करायच्या. त्यांना खूप आवड आहे मुलीची. त्यांना मुलीनी तर आम्हीच जसं आता मी त्यांची पुतणी येते, माझ्या ताई वगैरे आमची सर्व मुलींची सुद्धा खूप आवड करतात आणि खूप काळजी घेतात आमची. तर अशा माझ्या काकू खूप गोड आहेत तर आणि आम्हाला सर्वांना खूप आवडतात आणि त्यांनासुद्धा आम्ही खूप आवडतो. चला तर बोलता बोलता हळदी कुंकू चालू झालं आहे. तर आज सर्वात आधी मी आणि आताच तिथं पोहोचलेले आहेत. तर आम्हा दोघींनाच काकूंनी आधी हळदी कुंकू केलं. तोपर्यंतच बाकीच्या ज्या महिला होत्या त्यासुद्धा तिथं जमा झाल्या. शचीचं देखील मधातच चालू झालं की मलासुद्धा टीका लावायचा आहे, मलासुद्धा टीका लावायचा आहे. तर तीसुद्धा आता जे तिळगुळ होतं ते दिलं सोडून आणि टीका टीकाच्याच नादी लागली. शेवटी काकून तिला तिळगुळ दिलं, तर मग तिळगुळमध्ये ती तर गुंतलेली आहे. आणि आम्ही सर्वजण आता सर्व ज्या महिला आहेत त्यांची वाट बघितली आणि सोबतच काकू सर्वांना वाण देणार होत्या. मागच्या वर्षी काकूंनी सर्वांसाठी गजरे आणलेले होते, तर त्यांनी गजरे दिले होते, जे आर्टिफिशियल गजरे असतात तेच त्यांनी सर्वांना वाणामध्ये दिलेले होते. तर यावर्षी त्यांनी कुंड्या आणलेल्या आहेत, तर सर्वांना कुंड्याच देणार आहे असा त्यांचा विचार चालू आहे. पण आत्यांना मी आम्ही सोबत दोघी सासूना आलेलो आहोत, तर आमच्या एकाच घरी दोन कुंड्या न जाता त्यांनी आत्यांना हळदी कुंकवाचं करंट असतो तो दिला आणि मला कुंडी दिली, असं वाण त्या देणार असं त्यांनी मला सांगितलं. तर हे बघा, असे आमच्या काकाचं घर आहे. छान असं श्री गजानन महाराजांची मूर्ती तिथं. गजानन महाराजांच्या मूर्तीने खूप छान असं त्या हॉलला लूक आलेला आहे. आणि त्या गजानन महाराजांच्या मूर्तीजवळच खाली छोटीशी गजानन महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि जे हळदी कुंकूचं decoration होतं तिथं काकूंनी केलेलं आहे. सोबतच वाणाचं सामान, वाणाच्या ज्या वस्तू द्यायच्या होत्या त्या आणि बाकीसुद्धा जे समजा तिळगुळ वगैरे आणि आरतीचं ताट वगैरे होतं ते सुद्धा त्यांनी तिथंच टेबलवरती ठेवलेलं होतं. चला तर आता सर्व महिला जमलेल्या आहेत, सर्व महिलांना हळदी कुंकू करून घेतलं आणि आता सर्व एक एक महिलांची काकूंनी ओटी भरणी म्हणजे वाण देणं सुरू केलेलं आहे. तर हे बघा, आता सर्व ज्या महिला आहेत त्या पूर्ण आमच्या कॉलनीतलेच आहेत, त्या सर्व आलेल्या आहेत. त्यांना सर्वांनी वाण वगैरे काकूंनी आता दिलेलं आहे. तर आता एका एकांनी काहींनी उखाणे घ्या घ्या केलं पण काही घेत नव्हत्या. मग थोडं तसेच बसले सर्वजण, थोडा गप्पा गोष्टी केल्या, शुभ सुपारी घेतली आणि आता आला आहेत माझा नंबर. सर्वात शेवटी मला वाण दिलं.
तर मी पण वाणासाठी मस्त छान अशी कापडाची ओटी आणली होती. मी त्यामध्येच वाण वगैरे घेतलं आणि आम्ही सर्वांनी छान असे फोटो वगैरे काढले आणि लवकरच आम्ही तिथून निघालो, कारण संध्याकाळचा वेळ आहे, म्हणजे थोडंच फार इकडे तिकडे फिरलं की लगेच टाईम चालला जातो आणि सर्व पुरुष मंडळीसुद्धा जॉबवरून घरी येतात आणि स्वयंपाकाची लगबग चालू असते संध्याकाळची सर्वांची. तर तेच झालं, आम्ही तिथूनच थोड्या वेळातच काहीच नाही, थोडंसं बोललो, थोडं एक दोन शब्द आणि लवकरच घरी निघालो. तर घरी मामाजी आलेलेच होते. तर ते आले तर रस्त्याने त्यांची गाडी थोडी स्लिप झाली आणि ते पडले. त्यांच्या शचीला ते बघून वाईट वाटत आहे. तर आप्पाजी काय झालं, काय झालं, ते आप्पाजींची विचारपूस करत आहे. चला तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.